चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आठवे ज्योतिर्लिंग श्री त्र्यंब त्र्यंबकेश्वर याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्रबकेश्वर ज्योतिर्लिंग हे भारतातील एक प्राचीन तीर्थस्थान आहे. सर्व बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे विशेष आहे. हे स्वयंभू मंदिर नाशिक शहरापासून अठ्ठावीस किमी अंतरावर सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात स्थित आहे. पवित्र गंगा गोदावरी नदीचे उगमस्थान त्र्यंबकेश्वराच्या जवळ आहे. मंदिर प्रांगणाच्या जवळच कुशावर्त तीर्थ आहे. श्री ज्ञानेश्वर माऊलींचे मोठे बंधू श्री निवृत्तीनाथ महाराजांची समाधी देखील त्र्यंबकेश्वरमध्येच आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये अनेक धार्मिक संस्था देखील आहेत, ज्या वेधशाळा, संस्कृत पाठशाळा, कीर्तन पाठशाळा, प्र प्रवचन संस्था चालवितात. पौराणिक संदर्भानुसार असे सांगितले जाते की ब्रह्मदेवांनी इथे एका पर्वतावर श्री महादेवांना प्रसन्न करण्यासाठी तप केले, जे पुढील काळात ब्रह्मगिरी पर्वत नावाने विख्यात झाले. या पर्वतावर एकेकाळी गौतम ऋषींचा आश्रम होता. गोहत्या पातकातून मुक्तता मिळावी म्हणून त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि महादेवांना प्रसन्न केले. गौतम ऋषींच्या विनंतीवरून महादेव इथे त्रिमूर्ती होऊन ज्योतिर्लिंग स्वरूपात विराजमान झाले. तेव्हापासून हे स्थान त्र्यंबकेश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले. ज्योतिर्लिंग हा शब्द प्रकाशस्तंभला दर्शवितो. त्र्यंबकेश्वर शिवलिंगाची वास्तविक रचना इतर अकरा ज्योतिर्लिंगांपेक्षा वेगळी आहे, कारण त्र्यंबकेश्वर येथे शिवपिंडीमध्ये अंगठ्याच्या आकाराच्या तीन कपार आहेत, ज्यात त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश विद्यमान आहेत. या शिवलिंगातून गोदावरीचा प्रवाह सातत्याने सुरू असतो. या स्वरूपाचे हे जगात एकमेव शिवलिंग आहे. आणखी या मंदिराची विशेषता अशी आहे की ज्योतिर्लिंगांवर त्रिकाल पूजा केली जाते, जी स्थानिक माहितीप्रमाणे तीनशे पन्नास वर्षापासून चालू आहे, जी द्वादश ज्योतिर्लिंगांपैकी केवळ त्र्यंबकेश्वर मंदिरातच होते. सतराशे दहामध्ये त्र्यंबकेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. येथील मंदिराभोवती सव्वा चार फूट जाडीचा कोट बांधण्यात आला असून त्याची दक्षिणोत्तर लांबी दोनशे अठरा फूट, पूर्व पश्चिम दोनशे पासष्ट फूट आणि उंची नव्वद फूट आहे.
तत्कालीन बांधकामांची मेरू माळवा पद्धत वापरण्यात आलेल्या या मंदिराच्या पूर्ण बांधकामाला सलग तीस वर्षे लागली. श्रीमंत पेशवे बाळाजी बाजीराव यांनी नानासाहेब पेशवे यांच्या देखरेखीखाली या मंदिराचे बांधकाम शके सोळाशे सत्याहत्तरमध्ये सुरू करून शके सतराशे आठमध्ये ते पूर्ण केले. एकतीसाव्या वर्षापर्यंत त्या काळी त्र्यंबकेश्वर मंदिराच्या बांधकामासाठी एकूण नऊ ते दहा लाख रुपये खर्च झाल्याची नोंद आहे. या ज्योतिर्लिंगाचे पूजन अव्याहतपणे सुरू राहावे यासाठी जमिनी इनाम देण्यात आल्या असून त्यांची व्यवस्था पेशव्यांनी लावली. येथील ज्योतिर्लिंगासह भाविक ब्रह्मगिरी या पर्वताची मनोभावे भक्ती करतात. महाशिवरात्रीच्या उत्सव काळात मंदिर दिवस-रात्र उघडे ठेवले जाते. दिवसभर संस्थानाच्या पूजेव्यतिरिक्त भाविकांतर्फे ज्योतिर्लिंगास अभिषेक, पूजा, सप्तधान्य पूजा, शृंगारपूजा, बेलपत्र अर्पण करून शिवजप केला जातो. त्रिकाल पूजेव्यतिरिक्त संस्थानातर्फे विशेष पूजा रात्री होते. दुपारी तीन ते पाच या काळात सुवर्णमूर्तीची पालखी काढली जाते.